आज आपण करूयात हुलग्याची उसळ. याला काही ठिकाणी कुळीत असेही म्हणतात आणि कोकणातील हे लोकप्रिय धान्य आहे. सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे एक वाटी मोड आलेले हुलगे घेतले आहेत. आपण मडकीला ज्याप्रमाणे मोड आणतो ना, अगदी त्याचप्रमाणे याचे सुद्धा मोड येतात. हे मोड आलेले हुलगे आपण सुरुवातीला एक पाणी ग्लास टाकून उकळून घेणार आहोत. हुलग्याला मोड आल्यामुळे ते पचायलाही सोपे जातात आणि टेस्ट देखील फार छान लागते. बऱ्याच आजारावर हुलगा हा गुणकारी आहे. शक्यतो ताप आल्यानंतर हुलगा आवर्जून खावा असे म्हणतात. तर एक ग्लास पाणी टाकून यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. 5 मिनिटाकरता हे हुलगे आपण शिजवून घेऊ. तर गॅसवरती, मीडियम गॅसवरती हे आपण हुलगे शिजवून घेत आहोत. हुलग्यापासून बरेच वेगवेगळे पदार्थ केले जातात, परंतु आज आपण इथे हुलग्याची उसळ करणार आहोत. 8 ते 10 तास हुलगे भिजत ठेवायचे आणि नंतर सुती कपड्यामध्ये 8 ते 10 तासासाठी बांधून ठेवायचे, म्हणजे त्याला छान असे मोड येतात. तर इथे कट केलेले 2 कांदे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो कट करून घेतला. सोबतच 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा सोलापुरी काळं तिखट, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये 2-3 चमचे तेल चांगले कडकडीत तापून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घेऊ. त्यानंतर 2 मिरचीचे तुकडे देखील टाकलेले आहेत. मिरची चांगली तळल्यानंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेला कांदा देखील टाकून घेऊयात. कांदा कट करताना थोडा मोठ्या आकारामध्ये कट करा, एकदम बारीक असा कट करायची अजिबात गरज नाही. कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून ती देखील आपण तळून घेऊयात. अद्रक लसूण व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेला टोमॅटो टाकू. टोमॅटोवरतीच आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो व्यवस्थित असे पटकन तळले जाते. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. कांदा टोमॅटो व्यवस्थित तळलेला आहे, त्यामध्ये नंतर आपण साहित्य टाकू. तर पाव चमचा हळद टाकली, अगदी चिमूटभर हिंग टाकले, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा सोलापुरी काळा मसाला टाकलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर कोणताही गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. सर्व जिन्नस पुन्हा एकदा कांद्यामध्ये व्यवस्थित असे आपण परतून घेऊयात.
मसाले कढईच्या तळाला चिटकू नये म्हणून त्यामध्ये अगदी 2-3 चमचे आपण पाणी टाकून घेतले. पाणी टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी 1 मिनिटासाठी आपण हे मिश्रण झाकून ठेवू. तर इथे आपला कांदा टोमॅटोचा मसाला व्यवस्थित असा चांगला शिजला गेला आहे. लगेच आपण यामध्ये उकडून घेतलेले हुलगे टाकून घेऊयात. सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेतल्यानंतर अगदी 2 चमचे यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ, म्हणजे उसळ चांगली आपली एकजीव होईल. तर कूट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर फोडणी करतानाच त्यामध्ये कढीपत्त्याची काही पाने टाकली तरी चालतील. 2 मिनिटांकरता ही उसळ आपण झाकून ठेवून वाफवून घेऊयात. तर भरपूर शरीराला फायदेशीर असणारी आपली हुलग्याची उसळ इथे करून तयार झालेली आहे. ही उसळ तुम्ही चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर करायला अगदी साधी सोपी आणि खायला तेवढीच टेस्टी हुलग्याची उसळ एक वेळा अवश्य करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.